चाललेलो आहे टिपेश्वरला. तर ही आहे टिपेश्वरची तयारी. पहिले गाडी धुवायची चांगली, फोम वॉश करून निघायचं टिपेश्वरसाठी. We are ready. तर आम्ही तयार झालो आहे आणि निघत आहे टिपेश्वरसाठी. आणि टिपेश्वरला जाणार आहे आपण विथ this EV. हे बघा, हे आपलं चार्जिंग सिस्टीम. तर आपल्या EV कारला सगळे वळून वळून बघतात आणि प्रत्येकाचे एक्सप्रेशन घेण्यात मजा येते जरा. टिऊच्या मम्माजवळ मोबाईलचं कवर बघा, कसलं कूल आहे. हा चिपकून गेलाय तो काचाला. हा बघ ना, तुझ्या मम्माचा बोबी जो आहे, तुझ्या मम्माचा फोन जो आहे तो चिपकला आहे ग्लासला. हा कसा चिपकला? हो ना, काढते का तू? थांब थांब, मम्मा आली. दाखव काय आहे त्याला मागून. अच्छा, हे आहे का? बड़े काम का कवर है ये. ये देखो, ऐसे चिपक जाएंगे ये यहाँ पे. ओहो, व्हिडिओज.
गजानन महाराज की
जय. आमची ट्रिप झालेली आहे चालू. इकडे आहे समूह आणि टिव आणि मागे आहे पुरी पलटन.
2137.
पिक्चर मधला सीन आठवला मला. जब मनी जब मनी.
अरे इतना जल्दी आ भी गए जर्मनी.
मी चाललोय टिपेश्वरला.
That's it.
Chandur रेल्वेवरून निघालोय आम्ही आणि काहीतरी 150 किलोमीटर्स आहे. चला, वाघ दिसायचे चान्सेस किती आहे समूह?
मला तर बघायचंच बघायचं आहे.
वाघ चान्सेस खूप कमी आहे, पण
Don't say it like that.
can hope for the best.
एका सफारीमध्ये होत नाही बघणं, म्हणजे दोन असं तर एखादा तरी दिसून जाते. पण इथे टिपेश्वरला का नाही जास्त आहे वाघाची संख्या, कारण जंगल लहान आहे तर नाही दिसत.
ठीक आहे, जो भी है.
मागच्या वेळेस टिपेश्वरला मला एक वाघ आणि दोन कब्स दिसले होते. तर यावेळेस पण दिसेल आपल्याला काही ना काही. बी पॉझिटिव्ह.
आणि
वाघ दिसला तरच एक्साइटमेंट असते, नाही तर मग सफारी पूर्ण बोर होऊन जाते.
बोरिंग आहे हो.
समूह, तू किती सफारी केलेली आहे?
मी केले 4-5.
Unlimited.
मला सफारीज भरपूर आवडतात. वाघ दिसो ना दिसो, पण I like going to the
okay.
काही ना काही दिसते तरी, कोणते ना कोणते
safaris.
हा, तुमची रे?
प्राणी प्राणी दिसून पडते.
Start from Nakul.
First time experience.
first time माझी सेकंड आहे.
माझी पण फर्स्ट टाइम.
मी ताडोबा गेलो.
ओके, माझी पण काहीतरी एक पाचवी सफारी आहे, पाचवी किंवा सहावी.
तर पहिली सफारी होती माझी काना किसली.
तभी तो आगे बैठे.
काना किसलीला मला फक्त अस्वल दिसला होता. दुसऱ्या सफारीत, तिसऱ्या सफारीत काहीच नाही दिसलं. डायरेक्ट चौथ्या सफारीत वाघ दिसला होता. बघू, फिंगर क्रॉस्ड, इस बार दिखेंगा. कुठे पोहोचलोय आपण? यवतमाळच्या पुढे घाटंजीच्या चौकात पोहोचलेलो आहे.
घाटंजी.
तर इथे भेटतात भजे खूप चांगले. तर आमचे बाप्पू जे आहे ते इथे येऊन भजे खायचे, त्याच्यामुळे बाप्पूचे जे नातू आहे समू आणि भाऊ गौरव भाऊ, इकडे शंतनू, इकडे चेतू, इकडे बाहेर नकुल.
And we are eating the same.
घाटंजीच्या फाट्यावर होतो आम्ही.
घाटंजीच्या फाट्यावर आहे.
आता चाललो आम्ही इथून टिपेश्वर.
इथून 22 किलोमीटर.
काय घाटंजी 22 किलोमीटर आणि टिपेश्वर अजून काहीतरी 60 किलोमीटर, 50 kilometre.
ये भी गर्म ही है. Okay. Benefit of my new cover is we can stick anywhere and click a photo or shoot a video or make a time lapse.
Let's do it.
Start the car.
So how much it cost?
1, 2, 3. वहाँ खावा मैं 200-300 रुपये.
200-300 रुपये में देखो क्या ही बवाल वीडियो मिलने वाला है थोड़ी देर में.
तर आम्हाला एक आणखी गाडी जॉईन झाली, त्यामध्ये होते नेहा, राया आणि अंकित. ते आले होते डायरेक्ट पुसदवरून.
तुम्हाला सगळेजण दिसते असतील, पण आपली राया आणि नेहानी दिसली. तर हे आलेले आत्ताच. गँग आ गई है. टीयूची फ्रेंड आलेली.
ओ पप्पाजी.
रायू कुठून आली? पुसदवरून आली. टीयू आहे, टीयू टीयू आहे तुझ्यासोबत खेळण्यासाठी.
बघू बघू पिवळं बघू बरं.
हॅलो
हॅलो, थांबले नाही तुम्ही आम्ही आमच्यासाठी? त्या आम्ही आम्हाला घाटंजीला बोलवलं.
बाबा, थांबलो ना, एवढं तर थांबलो तिथे. तूच तर म्हणे घाटांची लागत नाही म्हणे.
हमारे रास्ते अलग थे.
नाही लागलं.
पोलो आली आपली बरोबर.
व्यवस्थित.
लाल चटक दिसतंय ना?
टायर चेंज करते.
हो.
टायर चेंज कर.
काय का टायर आहे?
टायर झाले ना ते.
नाही नाही, समोरचे चांगलेच पाहिजे.
अजून आणखी अजून चालते म्हणते काय.
ते मागचे पुढे मागचे पुढे करायला लागते.
टायरची जिम्मेदारी इकडे आहे.
हा तर चेंज तू कर.
घे ना तू गाडी लावून दे ना, सामान काढून घे ना.
चला.
हॉटेलमधल्या मुलाला मी विचारत होतो, इथे जवळपास चार्जिंग स्टेशन आहे का, पण त्याला I guess माहिती नव्हतं.
दोन्ही गाड्या आलेल्या आहे आपल्या. एक गाडी आलेली आहे फ्रीमध्ये, एक गाडी आलेली आहे 3000चं पेट्रोल खाऊन. मग कितीचं लागलं?
एवढं नाही लागत काही.
हा, दोन्ही कारचं मिळून पेट्रोल जात.
<laughs> दोन्ही कार आणि किती, सहा सहा आणि दोन आठ जण. चलो, तर आम्ही पोहोचलेलो आहे वृंदावन हॉटेलमध्ये. आल्याबरोबर गणपती बाप्पा दिसले आपल्याला. आणि ही जी प्रॉपर्टी आहे, सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. आहे याचा एंट्री गेट आणि या साईडला आहे कॉटेजेस. चला बघूया कसे आहे. झोप झाली का तुमची?
तू इधर नहीं चार्जिंग लगा सकता फिर अंदर लाके?
वही तो उसको बोल रहा ना, त्याला माहिती नाही आहे ते. मम्मा.
ही रूम कोणाची आहे?
फ्रीज आहे इथे.
वा, चांगली आहे रूम तर. तर ही आहे गर्ल्स रूम आणि प्रॉपर या रूममध्ये 4 गर्ल्स आहेत, 2 मोठ्या 2 छोट्या.
ही रूम तुझी आणि टीवची.
आमची दोघांचीच आहे फक्त.
नाही ग, त्यांची मम्मांची पण आहे.
तुम्ही दोघी आणि तुमच्या मम्मा आणि सगळे बॉईज जे आहे त्या रूममध्ये.
दाखव ना तुम्ही.
आमची रूम पप्पी दे. चल आमची रूम बघायला.
मला रस्ता माहिती
रस्ता माहिती आहे का तुला बॉईजचा कुठे येते? हाय म्हण बरं.
सांग.
मी टिपेश्वरला आली.
किती पण किती पण किती पण
टिपेश्वर.
किती पण.
मी टायगर बघायला आली.
मी लायन बघायला.
टायगर ग, टायगर ग.
लायन.
काय ग?
शंख लागले ते.
हो, छोटे छोटे शंख असतील ना त्याच्यावर. बॉईजची रूम बघ कशी आहे. पा कशी आहे, किती जण आहे पा इथे. All boys under one roof. बापा बापा, सेमच आहे. जेवायसाठी आपल्याला तो सेक्शन आहे. ती हट जी दिसते तुम्हाला, त्यामध्ये जेवण आहे. एंट्री केल्याबरोबर राईट साईडला.
तर सध्या बहुतेक यांच्याकडे किचन नाही आहे, त्यांनी बाहेरून कुठून तरी एका हॉटेलमधून जेवण आणलेलं आहे. तर बघूया आपण जेवणाची टेस्ट कशी आहे तर. बट हे छान आहे. तर रात्री 7:30 वाजता आम्ही एका चार्जिंग स्टेशनवर गेलो. दोन्ही गाड्या घेऊन गेलो आम्ही. तिथे गेल्यावर माहिती पडलं की शेताच्या धुऱ्यावर एक चार्जिंग स्टेशन होतं आणि तिथे पूर्ण अंधार होता. तर अशा ठिकाणी आम्ही आमची गाडी चार्ज केली आणि परत हॉटेलला आलो. रात्री 1 वाजून 31 मिनिटं झालेले आहे. सकाळी 6 वाजताची सफारी आहे. कहोना प्यारेचा डान्स करून सगळेजण आता जेवायला चाललेले आहे. वा. It's 6 o'clock आणि आम्ही चाललेलो आहे सफारीसाठी. शंतनू बा झोपीतच आहे, मागे समू आणि नेहा. काल नेहा आपल्याला लेट जॉईन झाली. हाय.
Hi, good morning.
बापरे, आमच्या दोनच सफारी वेट करत आहे, बाकी सफारी गेल्या सगळ्या.
चलो
सुन्ना गेट, तो सुन्ना गेटवरून आपण निघणार. वाह, वाघ बसलेले आहे आमचे.
Let's go to safari.
तर अशा प्रकारे आमचा टिपेश्वरची जंगल सफारी कंप्लीट झाली. वृंदावन हॉटेलमधला स्टे आमचा चांगला होता, जेवण ॲव्हरेज होतं. त्यानंतर आम्ही निघालो परत जायला. I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय, धन्यवाद.